हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. वेळ आहे सकाळची, सकाळचे साडेदहा वाजलेत आणि आज ना बाहेर ऊन पडलेले, थोडंसं ऊन सावली होती, थोडा वेळ ऊन पडतंय थोडा.
आता मी आले किचनमध्ये आणि आता स्वयंपाकाची वेळ झाली, तर आज स्वयंपाक करायचा आहे. तर आज मी बनवणार आहे काळ्या चण्याची भाजी आणि स्पेशल म्हणजे आज बनवणार आहे नान. तर घरच्या घरी नान कसं बनवायचं, किती सोप्या पद्धतीने ते बनवता येतं, सोपी रेसिपी आहे ती तुमच्या सोबत आज शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कांदा आणि टमाटर भाजायला ठेवलेत. एक मोठा कांदा घेतलाय आणि दोन मीडियम साईजचे टमाटर घेतलेत. इथं माझा कुकर लावून झालाय. कुकरमध्ये काळे चणे लावलेले, शिजवलेले आहेत.
नान बनवण्यासाठी मी इथं दीड वाटी गव्हाचं पीठ आणि दीड वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर पूर्ण गव्हाचं पीठही घेऊ शकता किंवा मैद्याचं पीठ पूर्ण घेतलं, मैदा जरी पूर्ण घेतला तरी चालेल, पण मी याच्यामध्ये अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा घेतलाय आणि ते असं व्यवस्थित चाळून घ्यायचंय. चाळतानाच आपल्याला याच्यामध्ये घालायचंय एक टीस्पून हा खायचा सोडा आहे आणि एक टीस्पून हा एक टीस्पूनला थोडासा जास्त आहे, हा आहे बेकिंग पावडर. लक्षात घ्या, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मी याच्या दोन्ही घालतीये आणि एक चमचा मीठ आणि हे पूर्ण आपल्याला असं व्यवस्थित चाळून घ्यायचंय. आता इथे पीठ मळण्यासाठी मी घेतलेलं आहे एक कप दूध घेतले आणि हे कोमट दूध आहे, दूध जास्त गरम नको. आणि त्याच्यामध्ये वन फोर्थ कप दही घेतले, दही जास्त आंबट नकोय, हे याच्यामध्ये मी घातलं. आणि त्यासोबत त्याच्यामध्ये एक चमचा साखर घालतीये, एक एक चमचा मी याच्यात साखर घालतीये आणि यामध्ये घालते तीन टेबलस्पून तेल. हे सगळं एकत्र हे सर्व एकत्र केलं आणि यांनी थोडं थोडं करून थोडं थोडं याच्यामध्ये घालून पीठ मळून घेतलं आहे. पीठ असं सैलसर भिजवायचं आहे, घट्ट अजिबात मळायचं नाही आहे. चपातीपेक्षा सुद्धा आपल्याला हे सैल भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला यापेक्षा थोडंसं दूध जास्तही लागू शकतं, पण इतकं दूध इतकं हे प्रमाण पुरेसं आहे. इथं माझं नानसाठी लागणारं पीठ मळून झालेलं आहे. पीठ बघा, याचं हे असं इतकं सैलसर भिजवायचं आहे. त्यानंतर याला थोडंसं हाताला तेल लावून आपल्याला याला चांगलं मळून मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ पीठ असं सैलसर भिजवल्यानंतर आपल्याला थोडा वेळ, एक अर्धा तास तरी कमीत कमी आपल्याला याला झाकून उबदार जागेमध्ये ठेवून द्यायचं आहे रेस्ट करण्यासाठी. आणि हे बघा, जे पीठ आहे ते खालच्या बाजूने असं हलकंसं खेचल्यासारखं करायचं आहे, म्हणजे हलकंसं खालच्या बाजूने आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आणि याचा गोळा अशा प्रकारे बनव बनवायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि मग आपल्याला ह्या थोडंसं तेल लावून दुसऱ्या भांड्यामध्ये झाकून ठेवून द्यायचं आहे अर्ध्या तासासाठी. पीठ रेस्ट करायला ठेवलं आहे तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये भाजीची तयारी करायची आहे. जो कांदा आणि टमाटर आपण भाजून घेतलं होतं ते व्यवस्थित सोलून ते बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यात थोडंसं लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे आणि थोडंसं कोथिंबीर आणि मीठ घालून आपल्याला याची बारीक पेस्ट तयार करायची आहे. पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये आता तेल घालायचं आहे. त्यात थोडंसं तेल घातले भाजी करायला. त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली आहे, जिरे घालायची आहे, थोडासा तेजपत्ता घालायचा आहे, तीन ते चार तेजपत्त्याची पानं आणि दोन ते तीन काळी इलायची, मोठी इलायची ही, आणि थोडीशी दालचिनीचे तुकडे घातलेत. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे.
थोडासा हिंग घालायचा आहे आणि यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते याच्यात घालायचं आहे आणि व्यवस्थितपणे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
भाजीला चांगलं तेल सुटायला लागले. आता मी याच्यामध्ये घालतीये एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि हा आमचा एक चमचा कांदा लसूण मसाला, हा सोलापूरचा आहे, आमच्या पद्धतीने बनवलेला कांदा लसूण मसाला आहे. थोडीशी हळद आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये घालते मी हा चना मसाला. गॅस थोडासा मोठा केलाय. कुठल्याही ह्याला आपल्याला फोडणी घालायची असेल ना भाजीला, थोडासा गॅस मोठा करायचा आणि ते व्यवस्थित तापलेलं असलं ना की त्याच्यामध्ये आपल्याला फोडणी घालायची, म्हणजे चरचरीत अशी खमंग अशी फोडणी बसते. यातले थोडेसे चणे मी बाजूला घेतलेत, ते थोडेसे कुस्करून मग मी याच्यात घालणार आहे, थोडं मॅश करणार आहे मी हाताने आणि मग याच्यात घालणार आहे. म्हणजे आपली जी भाजी आहे ना ते खूप पातळ राहत नाही, थोडीशी घट्टसर होते. आपल्याला नान करायची आहे. आता पिठाचे थोडे मोठे मोठे गोळे घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते हे या पद्धतीनं अशा आतमध्ये दुमडून घ्यायचे, जेणेकरून नान आपली एकदम सॉफ्ट बनेल. आणि इथं अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तवा तिथं चांगला गरम झाला पाहिजे तोपर्यंत नान लाटून घ्यायची आहे. लांबट आकार, गोलाकार आकार अशा पद्धतीने आपण लाटू शकतो. आणि लाटताना थोडीशी जाडच ठेवायची, खूप पातळ नाही करायची. यावर मी आता थोडीशी कलोंजी म्हणजे कांद्याचे बी आहेत ते पसरून घेते.
तुम्ही याच्यावरती लसूण ठेचून पण घालू शकता, तो गार्लिक नान होईल. आणि थोडीशी कोथिंबीर याच्यावरती टाकून घेते आणि अशी थोडीशी दाबून घ्यायची आपल्याला. आता ही उलट्या बाजूने घ्यायचे आणि याला आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे, जास्त लावायचा नाहीये, पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, जेणेकरून तव्याला ही नान चिकटल्या जाईल आणि ती भाजताना पडणार नाही. आणि ज्या बाजूला आपण पाणी लावलंय ती बाजू आपल्याला तव्यात घालायची आहे. का सुरू याला असे बबल्स आलेत आणि मग यानंतर आपल्याला तवा उलटा करायचा आहे. माझ्याकडे लोखंडाचा तवा नाहीये, लोखंडाच्या तव्यावर खूप छान लागते. आणि हे बघा, अशी उलटी करून आपल्याला असं भाजायचं आहे, अशी फिरवून घेऊन आपल्याला व्यवस्थित भाजायची आहे. तव्याला पाणी आपण आधी नानला एका साईडला पाणी लावल्यामुळं अजिबात नान पडत नाहीये खाली. सगळ्या बाजूने एकदम व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मी अशा पद्धतीने कुकरला सुद्धा लावून असं करू शकता, तवा कुकर उलटा टाकून त्याच्यावर सुद्धा असं करू शकता. आणि नान तयार आहे. आता मी याला बटर लावते.
घरच्या घरी बनवलेली तंदूरी नान तयार आहे. तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट्स करा, चॅनलला सपोर्ट करा आणि उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.